2000 रुपयाची कुस्ती आहे. खेळ दाखवायचा, पटकुली कुस्ती झाली पाहिजे.
या ठिकाणी यात्रेची वर्गणी अजून देखील चालू आहे. ज्यांची कुणाची वर्गणी राहिली असेल त्यांनी या ठिकाणी हेमंत सराजवळ वर्गणी आणून द्या.
61 किलो ते 70 किलो पृथ्वीराज खरात खरातवाडी, ओंकार काळे सारोळा, सुमित लगड कोळगाव, आर्यन धनगर नगर, उमेश पवार बेलवंडी, सूरज बुगे नगर, अजय देवकाते बेलवंडी, हर्षद आगळे नगर, रावसाहेब पालवे कारखाना, कार्तिक निकम नगर, बाबू गायकवाड कारखाना, कोळपे.
51 ते 60. किती राहिले आता? 51 ते 60. 41 ते 50 झाले ना, आता संपलं ना, आता 51 ते 60 सुरू झालं.
ओम नागवडे श्रीगोंदा, प्रथमेश खजिनदार सारोळा, वेदांत लोखंडे श्रीगोंदा, कुमार आदित्य कुमार शिरूर, अर्जुन फुलमाळी कारखाना, निखिल जाधव सारोळा. 61 किलो ते 70 किलो सगळ्या.